मित्रांनो, अमरावती शहरातील छत्री तलाव हे आपण सर्वांनाच माहीत आहे. याचा इतिहासही फार जुना आहे, कारण हे एक ब्रिटिशकालीन तलाव आहे. चला तर मग जाणून घेऊया या छत्री तलावाबद्दलची छोटीशी माहिती. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर फेसबुक, इंस्टाग्रामवर फॉलो करा, तसेच यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्याला सर्वात अगोदर अमरावती सिटी न्यूज चॅनलवर पाहायला मिळेल. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत छत्री तलावाबाबत. अमरावती शहरालगत मालखेड रोडवर आजही अस्तित्वात असलेला ब्रिटिशकालीन छत्री तलाव शहराची जलदेवता म्हणून ओळखला जातो. हा तलाव आजही शहरातील काही नागरिकांची तहान भागवत आहे. मित्रांनो, छत्री तलावातील पाण्याने आजूबाजूच्या परिसरातील पातळी देखील राखून ठेवली आहे. इसवी सन 1888 पर्यंत अमरावती शहरास होणारा पाणी पुरवठा हा फक्त खाजगी आणि सार्वजनिक विहिरींद्वारेच होत होता. कालांतराने शहराची लोकसंख्या आणि उद्योगधंदे वाढू लागले. त्यामुळे शहरात पिण्याच्या पाण्याची विशेषतः उन्हाळ्यात तीव्र टंचाई निर्माण होऊ लागली. 1880 सालच्या भयंकर दुष्काळात कोठून तरी गावास पाणी पुरवठा करण्याची योजना आखली गेली. त्याप्रमाणे 1888 साली 2,36,000 रुपये खर्च करून हा छत्री तलाव बांधण्यात आला. सुरुवातीला हा तलाव काला पाणी तलाव या नावाने ओळखला जात असे, कारण हा तलाव ज्या पावसाळी नाल्यावर अडवून बांधण्यात आला त्या नाल्याच्या झराचे नाव काली नदी असे आहे. तेच या तलावाला मिळाले. पण तलाव बांधल्यानंतर काही वर्षांनी तेथे एक छत्री बांधण्यात आली, त्यावरून त्या तलावास छत्री तलाव असे नाव पडले. मित्रांनो, माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.